गेल्या काही दिवसांपासून बांधकाम कामगार नोंदणीसाठी नारायणगाव येथे बांधकाम कामगार मेळावा आयोजित करण्यात येत आहे. गेल्या चार पाच दिवसांपासून बांधकाम कामगार म्हणून तालुक्यातून या मेळाव्याला कामगार येत आहेत. मात्र यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असून यात खाजगी एजंटांचा शिरकाव झाला आहे. याच बातमीचे वार्तांकन करण्यासाठी News eighteen लोकमतचे पत्रकार सचिन तोडकर गेले असता भ्रष्टाचाराने बरबटलेल्या खाजगी एजंटने त्यांच्यावर हल्ला करून त्यांच्या गाडीची काच फोडली. या प्रकारानंतर नारायणगाव पोलीस स्टेशनला तोडकर यांनी तक्रार दाखल केली असून पत्रकार संघटनांनी या निंदनीय घटनेचा तीव्र शब्दात जाहीर निषेध केला आहे. बांधकाम कामगार नोंदणीसाठी एक रुपया असताना नोंदणीसाठी आलेल्या कामगारांकडून एक ते दीड हजार रुपये घेतले जातात, असा भ्रष्टाचार होत असल्याचे पत्रकार तोडकर यांनी सांगितले. या खाजगी एजन्सीसाठी मध्ये काही मध्यस्थी लोकांना पोलीस स्टेशनला पाठवून तक्रार मागे घेण्याची विनंती पत्रकार तोडकर यांना केली. मात्र आपण हा लढा भ्रष्टाचाराविरुद्ध आहे आणि तो सुरू राहील. पोलिसांनी योग्य तपास करून हल्ला करणाऱ्यांवर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी तोड गेल्या काही दिवसांपासून बांधकाम कामगार नोंदणीसाठी नारायणगाव येथे बांधकाम कामगार मेळावा.
गेले दोन दिवस याच्यावरती मी काही रिपोर्ट सादर केलेले आहेत. ज्यावेळेस एखादी बातमी एवढी वाजली जाते, माझा वीस वर्षाचा ट्रॅक रेकॉर्ड आहे. त्या वीस वर्षाच्या ट्रॅक रेकॉर्डवरती माझ्यावरती आतापर्यंत सिंगलही आरोप झालेला नाही. तुम्ही कधीही शनिशा करू शकता. आणि ज्यावेळेस एखादं प्रकरण दोन दोन दिवस वाचतं, त्याच्यानंतर अशा काही गोष्टी होत नसतात, हे तुम्ही सगळे जाणता. आणि जर मला जर खाजगी एजंटांची बदनामी झाली असेल तर माझीही बदनामीचा प्रयत्न होणार, ते तसा बदनामीचा प्रयत्न करता येते. माझं काही मी एक किंवा दोन महिने पत्रकारिता करत नाही संदीपजी. माझा वीस वर्षाचा ट्रॅक रेकॉर्ड आहे आणि तुम्ही कधीही चेक करा.
आता कुणाविरुद्ध तक्रार दिली आपण?
मी अजून कोणावर तक्रार दिलेली नाही. माझी स्थानिक नागरिकांबद्दल काही म्हणणं नाही किंवा महिलांबद्दल माझं काही म्हणणं नाही. ज्या खाजगी एजंटांच्या विरोधात मी लढतोय त्या खाजगी एजंटांनी माझ्यावरती हा गल्ला हल्ला करून आणलेला आहे. त्या खाजगी एजंटांच्या विरोधातच मी तक्रार देणार आहे. त्यांचा फेस अननोन आहे. नक्की कोण कोण खाजगी एजंट आहे हे मला अजून आयडेंटिफाय नाही.
किती लोकांविरुद्ध तक्रार देणार आहात?
त्यामुळं नाही, तसं नाही सांगता येतं मला. आता काय मॉब सायकोलॉजी असते ते मला आता मॉब कोण काउंट करणार आहे.
हल्ला किती लोकांनी केला?
तर खाजगी एजंटांनी माझ्यावर हल्ला केला एवढीच माझी तक्रार आहे. पोलीस त्याचा शोध घेतील. धन्यवाद.